श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सांब सदा शिवे नमः. माता देव भव, पिता देव भव, आई माझा गुरु, आई कल्पतरू. नाना परिच्या छळनुक्ती, राक्षस छळती अंतकार्य युक्ती, ते सांडोनी मारुती शीघ्रगती परतावे.
वे अरे जय बोला जय बोला सिया राम की जय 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 हनुमान की. ओ जय बोला जय बोला सिया राम की जय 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 हनुमान की. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, ज्ञानगर्भरत्न मारुत्रा, ग्रंथकर्ते संत सम्राट एकनाथ महाराज, उर्वरित कथाभाग लिहिणारी संत गोबार आणि बसल्या संत मंडळ साष्टांग नमस्कार करून दोनशे सत्त्याण्णव अध्यायाचा भावार्थ रामायण नाथ बाबा हा पीठावरचा ग्रंथ नाही मंडळी. रामायण हा पीठावरचा नाही, हा कुठला आहे? औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पैठण या गावी लिहितात कोण? नाथ बाबाचे शिष्य गोबाराय. अर्थ कुठे? जिथं सात समुद्र संपलेत पाण्याचे, जिथं सात दीप संपले, जिथं शून्यमय नावाची अवस्था आहे, त्याचं नाव आहे दुर्नागिरी नावाचा पर्वत. एक जण म्हणला हिमालयावर पर्वत आहे, मुचकाडीत मारील म्हणलो. हिमालयावर पर्वत, हिमालयावर जर औषधी मेलेले मुर्दे उठवण्याची असली मंडळी, रामायणाचे कविकार किती? दोनशे चौसष्ट रामायणात. महाराष्ट्रात दहा चालतात. तुम्ही आम्ही इथंच पवायलो. रावणाला बायका ऐंशी हजार, पोरी किती हे काही सांगू शकत नाही, पण पोरी हात, पोरी हात, ज्याला चार बायका त्याला दोन तरी पोरी राहतात. कथा कुठे? स्वयंचल नावाच्या रणभूमीवर एक लाख अठरा पद्म वानर, बहात्तर कोटी छप्पन कोटी गोलांगोळ आणि लक्ष्मणाला लागलेली शक्ती कोण? रावणाकडून. हजार लक्ष्मण मेले तर चालतील. किती लक्ष्मण? हजार. पण शेष रूपी लक्ष्मण एक जर मेला, कोणता? शेष रूपी, ज्याचा शेषाचा अवतार आहे, ते जर लक्ष्मण एक मेला तर एकवीस स्वर्ग चौदा भवन सप्त पाताळ राहणार नाहीत. याच्या पुढे जगही नाही, लोकही नाही, एवढे राहणार नाही. मारुत्र्याची विनंती वानर करायला लागलेत की मारुत्र्या बारा लाख चार हजार चारशे बारा लाख चार हजार चारशे चाळीस कोस जायचंय आणि तू जात असताना राक्षसाची जात मायावी आहे. कशी आहे? मायावी.
रावण लंकेचा धनी, रावण लंकेचा धनी, दीपला मनी बर नाही आता सीता भवली हो. किती मेले? एक लाख मुलं मेले, सव्वा लाख नातू मेले, अडीच लाख बंधू गेले, साडेपाच लाख चिंतू गेले. एका घरामधले दहा लाख तीस हजार लोक मेले. तवा शक्ती नावाचा बाण सोडला कोण? रावणानं. रामायण सोपं नाही. रामायणाचे प्रकार तीन, एक है रम्य, एक है गम्य आणि एक है काम्य. रामायणाचे प्रकार आपल्या मनात नाही लावता. प्रकार तीन. रामायणात ताल वाथर वापरलेत बहात्तर. किती ताल वापरलेत? बहात्तर. याच महाराष्ट्रामध्ये एक मंदकर्ण नावाचे ऋषी होऊन गेलेत रामायणामध्ये. मंदकर्ण नावाचे ऋषी, त्यानं लाखो वर्षे पंच पंच अप्सरा जमिनीच्या आत भोगल्या. कुठं? जमिनीच्या आत. देवाला दारात जावावं लागलं, अप्सरावर पाठवावं लागले. रामायण साध्या सुद्यायचं नाही. एक पत्नी एक बाणी एक वचनी भगवान प्रभू रामचंद्राची चरित्र गाथा चालत असताना मारुत्राची विनंती करायला, बाबा राक्षसाईच्या तावडीत येऊ नको. राक्षसाईनं भल्या भल्याची वाट लावली. मंडळी, मारुतीचा अवतार कोणाचा? महादेवाचा. राम विजय ग्रंथामध्ये श्रीधर स्वामीनं कवी केली, महादेवाच्या पोटामध्ये एक्केवीस स्वर्ग, चौदा भवन, सात लोक, सप्त पाताळ, चंद्र आणि सूर्य हे महादेवाचे डोळे आहेत. रामायण त्याच्या पुढे नाही. आणि त्या मारुतीचा अकरावा रुद्र अवतार असताना सामान्य वानर सांगतात, मारुती तू जर द्रोणागिरी नावाच्या पर्वतावर गेला आणि राक्षसानं जर घाला घातला, आकाली महाकाली जंगल में रहने वाली, बारा मुर्दे खानेवाली शिव जर म्हणला तर तुला दिवस निघोस्तोवर ते राक्षस घरला येऊ देत नाहीत. बोला
दूरपंथ आती अध्वाना निमेषार्धी क्रमुना मनोवेगे तुझ गमन आम्ही संपूर्ण जाणितो.
ओय मनुवेगी तुझ गमन आम्ही संपूर्ण जाणतसे. म्हणतात कोण? तेहतीस कोटी देवाचे अवतार. चार खेप फिरले. किती खेप? चार खेप. तवा अठरा पद्म वानर, बहात्तर कोटी रीस आणि छप्पन कोटी गोलांगुळ झाले. रामायणामध्ये दोनच गती सांगितल्या, एक मनु वेगे तुझं गमन. मनाची शक्ती सांगतो मंडळी, मन किती चंचल आहे. मन इथून दिल्लीला गेले, पाचशे खासदार उभे केलेत, निवडून आले, पंतप्रधान झाले, राष्ट्रपतीला फुकून देऊन अमेरिकेच्या भारतात आले, त्याच्यापेक्षा मन चंचल आहे. हा, आणि मारुत्याचं उडान त्या मनापेक्षा हजार पटीनं त्याचा वेग जास्त आहे. म्हणून तुझ्या पाया पडतो. कोण म्हणतात? वानर. नाही तर फुकट कोणी कोणाच्या पाया पडायला रिकाम नाही. आता काही लोक म्हणतात रामायण काय? रामायणामध्ये मंडळी जरा जर आपण खोल गेलो, खोल खोल, जरा जर खोल गेलो आपण तर आपल्याला आणखीन दिलीप राजाच्या आजीचंही नाव माहित नाही. काय आहे? बिलकुल नाही. कारण रामायण ज्या वेळेस राजा रघु नावाचा अयोध्येवर होता, पहिला राजा, त्याचं नाव आहे रघु. आणि रघु राजा संघ लढाई केली कोण? रावणानं. आणि रघु राजानं शाप दिला की माझ्या सातव्या पिढीला जे येईल ते तुहा काटा काढील. मग असं रामायण चालत असताना मारुती जातोय म्हणले नाहीत, औषधी आणतोय म्हणले नाहीत, आणि लक्ष्मणाला उठवतो सुद्धा म्हणले नाहीत. ऐकून घेऊ लागले. बोला
तथापि मार्गाची अगणिता सांगे न कपिनाथा गमन करावयाता संख्या तत्वतावधारी.
ओय वारे मंडळी, या बागलपार्डी मधून वसमतला जाण्याकरता किती टप्पे आहेत, किती टप्पे आहेत याचं गणित सांगतो म्हणून कोण सूचन बोलताना बोला.
तीन लक्ष दहा शते योजना अधिक तेथे येता जाता दीन गुण ते पंत निश्चित करी मावा.
ओय जय जय राम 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 शिव राम राम राम. मंडळी, ज्यानं साडेतीन हाताचा देह रामाला ऐकलाय तो मारुती. आणि त्याला सूचन सांगते किती मार्ग आहे ज्याला क्षणामध्ये हे लोकांमधून परलोकात जाता जमते आणि परलोकामधून मूर्त लोकांमध्ये येता जमते, त्या मारुत्याला गणित सांगते. बोला.
रात्राय मध्याने सूर्य उदय नवता झान औषधी घेऊन संपूर्ण शीघ्र आगमन करावे.
ओय सकाळीच्या पहारी रात्री तीन वाजता येतो अंजनीच्या बाळा. किती वाजता? तीन वाजता पर्वत घेऊन इथं हजर वय. टाइम उडान किती वाजता मारलंय? कंप्लीट मारुत्याने उडान नऊ वाजता मारलंय. अवधी किती तासाचा आहे? नऊ तासाचा. तीन घंटे पर्वतावर गेले, तीन घंटे भरताना खाल्ले, दीड घंटा सत्य लोकांमध्ये गेला आणि दीड घंटा यरझारीमध्ये गेला. कार्य नऊ तासामध्ये करायचंय म्हणून सूचन बोलते. बोला.
रात्री अवघ्या तरमिता सूर्य उदयात न पावता औषधी येती हाता कपिला धारी.
ओय मंडळी, कारण भूताची आणि औषधीची शक्ती हे रात्रीच्या वाढते आणि देवाची शक्ती दिवसा वाढते. गमताची आहे. कारण भूत धनाचे हंडे रात्रीच्या बाहेर निघतात आणि जे वल्ली आहे का वल्ली, रात्री नऊ वाजल्यानंतर कोण्याही झाडाला आपण मस्तक टेकवायचं नाही. कारण का टेकवायचं नाही? नऊ वाजता जर आपण मस्तक टेकवलं की आपल्या अंगामध्ये सगळी ऊर्जा ते झाड खेचून घेते. पण त्या वल्या त्या नव्हत्या. कोणत्या वल्या होत्या? मेलेले मुर्दे उठवले, तुटलेले घाव सुटिवले, रात्रीच्या वेळेला त्या चमचम चमकतात. म्हणून औषधी रात्री आणायची, नाही तर उद्या परवा दिवशी आणली असती तर लक्ष्मण मरत नाही. नाड कोण धरली? सूचनानं. मरते कवा? दिवस निघाल कवा? मंडळी एका बाईनं सूर्य चार दिवस नाही निघू दिला तर मारुत्र्या निघू देते का? नाही निघू देत. मारुत्र्याला काही घेणं देणं नव्हतं. मारुत्र्याला सूर्याला नेता दाखवलं असतं तर सहा महिने सूर्य बाहेर निघत नव्हता. तरी पण ऐकून घेते बोला.
उदय येता दिवाकर औषधी मंद त्याचा समग्र होता दिन लागता क्षण मात्र होती गोचर सर्वार.
सूर्यनारायण निघाल्याच्यानंतर तीळभर औषधी चमकणार नाही. का चमकणार नाही? खदोक नावाचे किडे रात्रीच्या चमकतात, दिवसा लाईट पडत नाही. म्हणून मेलेले मुर्दे उठवण्याच्या औषधी रात्रीच्या चमकतात, दिवसा चमकत नाहीत. दिवसा औषधी आणली आणि लक्ष्मणाला दिली तर लक्ष्मण सुद्धा उठत नाही, असं वानराचं म्हणणं बोला.
आणि कपी जय कपिनाथा तुझा मी सांगेन तत्वता दिवाकर उदयचा काय सर्वता कार्य सर्वता नासेल.
सांगितलं एक गुज, एक गुज म्हणजे हजार गोष्टीची एकच गोष्ट. काय? जर सूर्यनारायण निघाला आणि औषधी आणली तर लक्ष्मण वाचत नाही, लक्ष्मण शंभर टक्के मरते. म्हणते कोण? त्या काळातला डॉक्टर बोला.
ब्रह्मशक्ती वरद पूर्ण उदय येता सहस्र किरण श्यावर गाली जय आपण त्याचा प्राणवान.
ओय ब्रह्मदेवाला वरदान, ब्रह्मदेव शक्तीला ब्रह्मदेवाचं. आज शक्ती मारली किती वाजता? मंडळी लक्ष्मणाला शक्ती किती मारावं, किती वाजता मारली? कंप्लीट दिवसाच्या तीन वाजता. साडेतीन ला नाही, पावणे चार ला नाही. पुराणामध्ये लेख आहे, आपण पुराणाकडे घुसलो नाही, आपण अलीकडे ग्रंथा ग्रंथामध्ये येऊ. सहा शास्त्र, चार वेद आणि अठरा पुराण. त्यामध्ये रामायण कशातून तयार झालं सांगू तुम्हाला? स्कंद पुराण, दुसरं पद्मपुराण आणि तिसरं भागवत पुराण. याच्यामधून रामायण तयार केलं तीन पुराणामधून. आणि याचं रामायणाचं काव्य शतकोटी रामायण कथिले ऋषी वाल्मिकानं. आणि राम जन्माच्या अगोदर साठ हजार वर्षानं, किती हजार वर्षानं? साठ हजार वर्षानं. मारुतीलाही माहित होतं मी लक्ष्मणाला उठवतो. रामायण आधी लिहिलं होतं, प्रत्येकाच्या बगलत रामायण होतं. रावणालाही माहित होतं इतक्या दिवसाला मी इतके वाजता मरणार. माहित नव्हतं? शंभर टक्के माहित होतं, कारण हे नाटकीय रामायण आहे. अगोदर नाटक लिहिलंय, नंतर पात्र रंगवायला लागले. मग प्रत्येकाला या रामायणामध्ये काय होणार आहे याची अगोदर जाणीव होती. कवा आपल्याला या पद्धतीनं वागावं लागणार आहे. आणि जर चुकल या वर्म हेरा पडे. मंडळी, रावणा एवढा श्रीमंत कोणी नाही, रावणा एवढा विद्वान कोणी नाही, आणि रावणा एवढा गाढवय कोणी.
काय ऐंशी हजार बायका असताना महाराष्ट्रामधून बाई नेली, त्याच्यामुळं गाव जळालं. कशामुळं? एक वाईट चूक केल्यामुळं. मारुत्र्याला सांगतात, मारुत्र्या फक्त पाहतात, होय म्हणत नाहीत, नाही सुद्धा म्हणत नाहीत. एक वेळ त्या मारुतीनं दुर्नागिरी नावाचा पर्वत आणलाय, त्या मारुतीला सांगायची गरज नाही, तरी पण सुचन बोलते बोला.
रामशक्तीची वरद पूर्णा उदय सहस्र किरणाच्या वरी घाली आपण त्याचा प्राणवाचना.
दिवस निघाल्यावर औषध्या वाटल्या कुठल्या घोटल्या आणि एक लिटर भर पाजिवल्या तर लक्ष्मण हलणार नाही, डुलणार नाही. कारण ब्रह्मदेवाचं वरदान त्या शक्तीला तसं आहे. दिवस निघाल्यावर कोणी अवतारी पुरुषी असो, ऋषी असो, मुनी असो, जपी असो, तपी असो, ते मरणार म्हणजे मरणार. म्हणून तुला सांगायला म्हणजे बोला.
या लागी कपिनाथा सवेग गमन करी आता.
वारे
सुमित्रा वाचवोनी सर्वता
बोल
श्री रघुनाथा सुख दे.
देई या लागी कपिनाथा. एकच कर लक्ष्मणाला वाचव आणि रामाला सुखदेवाच्या करता उडान मार. तरी मारुत्र्या तयार झाले नाहीत बापू, झालेत का? कोणा कोणाला काम सांगाव? महादेवाचा अवतार कुठला? कैलाशी राजा शिवचंद्र मोळी. विष्णूचा अवतार कोणाचा? रामाचा. हे मधले सांगायले कोण? मधले. म्हणून मारुत्र्या तयार नाहीत बोला.
राजा सुग्रीव आमना प्रार्थित झाला वायुनंदना शीघ्र करोनी प्रायणा बंधू लक्ष्मणा.
ओय वाचवी शीघ्र करून या प्राण. शीघ्र या शब्दाचा अर्थ होते आताच जाणे आणि आताच येणे. औषधी लक्ष्मणाच्या मुखामध्ये टाकणे आणि लक्ष्मणाला उठवणे. म्हणते कोण? सुर्व्याचा पुत्र आधेकार, ज्याचं नाव सुग्रीव आहे. त्यानं सांगितलं मारुती काही कर, कसंही कर, पण लक्ष्मण उठला पाहिजे बोला.
विभीषण लागे पायासी सत्वर करावे गमनासी वेगे आनंदी औषधेसी स्वामित्रासी उठवावे.
ओ मंडळी, काल परवा चार महिन्यापूर्वी मसनवट्यात पाठवून एका भावानं मारुतीला सांगितलं, त्याचं नाव आहे सुग्रीव, ज्यानं मोठा भाऊ मसनवट्यात पाठवलाय वाळी, त्याचा मुकुट हे घालून राजा झालाय. कोणाच्या जीवावर? रामाच्या. एक सुग्रीव मारण्या, एक वाळी मारण्याकरता रामाला सुद्धा आडोसा घ्यावा लागला. कारण इमानदारीची बेईमानी झाल्यावर देवाला सुद्धा आडोसा घ्यावा लागते. कारण कसं आहे, वाळीचा आणि रामाचा तिळभरे दोष नव्हता, भांडण नव्हतं, पण दोस्ताना सुग्रीवामुळे झाल्यामुळे सुग्रीवाने विनंती केली. आता दुसरा भाऊ ऐंशी हजार भावदया विधवा करणारा आणि लंकेचं राज्य घेणारा, त्याचं नाव आहे बिभीषण. बिभीषण लागे पायाशी. सांगितलं हनुमंता काही कर कसंही कर, औषधी घेऊन ये आणि लक्ष्मणाला उठव. लक्ष्मण उठल्याशिवाय आमचे दादा मसनवट्यात जात नाहीत आणि दादा मसनवट्यात गेल्याशिवाय मला गादी मिळत नाही. कारण विनंती कोण बिभीषण करते बोला.
वाढील सकळा वानराचा जांबवंत बोल सुरसा आनोनिया द्रोणाद्रिसा कुदूस वाचवी.
ओ बोल. दुड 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 आले जांबुवंत मथारा वयस्कार. हात जोडले मारुती पुढे सांगितलं, मारुती तू एक शक्तीचा महामेरू आहेस, लक्ष्मणाला उठवण्याची ताकद तुझ्यात आहे, काही कर कसंही कर पण मोह एकदा ऐक, औषधी घेऊन ये, लक्ष्मणाला उठव. तरी मारुती जातो म्हणले नाही. ऐकून घेतात बोला.
अंगद युवराजा जोका बोलनिया नेटका होई विनीतसे देखा कपिनायका दरे.
ओय! मंडळी बाप मेल्याच्या नंतर सुलता राजा झाला आणि विवराज नंबर दोनचं पद. कितीचं पद? नंबर दोनचं. वयानं लहान आणि कीर्तिमान, त्याचं नाव आहे तुकाराम महाराज. अंगद म्हणजे सामान्य नाही. दोन अवतारामध्ये ज्यानं बाप मारले, भक्त प्रल्हाद झाला आणि हिरण्यकश्यपूचा काटा काढला, अंगद झाला आणि वाळी मसनवट्यात पोहोचला. तो हुशार, बुद्धिमान आणि शक्तिशाली अंगद बोलते कोणाला? मारुतीला. मारुती काही करा कसंही करा पण औषध
तुझे निसकळ दुस्तर तरला मी वानरा तो तुझा उपकार केवी सांगू समग्र हनुमंता.
मारुती तुझ्या मोठे उपकार केले, काय काय सांगू एक एक उपकार. कोण म्हणते अंगद? अरे सीतासुदीला गेलो तेव्हा आम्ही जीव देऊ लागलो, तू या आम्हाला वाचिवलंय. हात जोडून अंगद बोलू लागला, बोला.
आती संकटी दुर्गमी त्वा, आती संकटी दुर्गमी तुवा वाचविले आम्ही, आम्हा सकळा तुझ स्वामी, बहुवाचा मी किती बोलू.
सीता सुदीला निघाले वानर. किती निघाले? एकशे पाच. सहा नाही सातही नाही, निघाले किती? एकशे पाच. सुप्रभेच्या वनामध्ये बुरबुडे येऊ लागले. कोणाच्या तोंडाला? वानरायच्या. मारुतीनं अलीकून भारा बांधला. कथा कुठे? तामिळनाडूमध्ये. ते बोगदा महाराष्ट्रात नाही, तामिळनाडूमध्ये बोगदा आहे. चारशे कोस बोगद्यामधून नेले, पाणी आणि फळ नेले, त्याच्यामुळं जीव वाचवले. कोण म्हणते? अंगद बोला.
आता सकळ ताचे सार एक कपिंद्रासाचार प्राण त्यागिता सौमित्र सर्व संवार विलाम.
ओय! ओय! गेल्यावर लक्ष्मण जिवंत नाही राहिला, किती लोक मरणार? कोण म्हणते? अंगद. एक जर लक्ष्मण मेला तर लाखो लोक मरणार, सामान्य मरणार नाही, नंबर एक चे लोक मरणार. नंबर आउटचे लाखाने मेले तरी चालतील, एक राम सुद्धा वाचणार नाही. बोला.
ना देखता लक्ष्मण राम तात्काळ सोडील प्राण, त्या समेत सुग्रीव जान देईल प्राण तत्वता.
ओय! ओय! मंडळी न देखता लक्ष्मण राम ताटकाळ सोडील प्राण. सावतर भाऊ बाप एक आणि माया सातशे तीन. किती? सातशे तीन. सक्क भाऊ भावाला म्हणे कोणी मोजायला रिकामा नाही कोणबरावजी आहे का? आणि सावतर भावाकरता राम सांगते, <clears throat> या ठिकाणी अंगद सांगते, जर लक्ष्मण नाही दिसला तर राम राहणार नाही, आणि राम नाही दिसला तर आमचा चुलता सुद्धा वाचणार नाही. बोला.
राम सुग्रीवा पाठी विभीषण नराखे श्रुती,
ओ!
ये रवानरा काय गोष्टी सकळ श्रुती आकातम.
राम आणि सुग्रीव गेल्याच्या नंतर हे बाकीचे वरकड वानर बुंदी चपाती भात खाणारे आणि उड्या मारून रामायण सांगणारे एका झटक्याला मरतात. कोण म्हणला? अंगद. या हे इधर बी नाहीत म्हणला आणि उधर बी नाहीत. यायचं काही धड परमार्थ नाही, धड संसारही नाही. ज्याला संसाराचंच ज्ञान नाही त्याला परमार्थाचं तिळभरे ज्ञान नाही. माणसं फक्त तुम्ही आम्ही दिसतो, पण माणसं आवकी नाही हे देवालाच माहित आहे. अरे बाकीचा पसारा झटकीला मरल. बोला.
ऐकताच सीता सुंदरम न लागता निमेष मात, त्यागी शरीरा तो ना थोरा नरित होईला.
ओहो, माझा कुंकवाचा धनी बाई गेला ग सोडूनी एकाएकी. पुढे म्हणायचं नाही, सुटली हवा आज विझला मायेचा दिवा. बातमी कोणाला लागणार? सीतेला. राम राहिला नाही. अशोकवनामध्ये साडेपाच पावणे सहा महिने व्हायलेली सीता ही तीळभर जीव ठेवणार नाही. कवा राम नाही म्हणला की सीता ताबडतोब मरणार. तरी मारुती जातो म्हणलंय का?
जातोय म्हणलं नाही आणि औषधी आणतोय म्हणलं नाही. हे म्हणला पसारा खालचा आहे, आणखी मेन मालकाचा ऑर्डर नाही. असं तर कोणी येईल आणि कोणाला काम सांगेल. मारुती ऐकून घेऊ लागले. बोला.
राजाधिराज रामचंद्र.
मचंद्र भगवान की जय. हा.